हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सुशीला चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी meeshoवरून केली आहे शॉपिंग. ही स्टेनलेस स्टील इलेक्ट्रॉनिक केटल आहे. ही मला मिळाली आहे पाचशे एक्कावन्न रुपयाला. इलेक्ट्रॉनिक केटलमध्ये पाणी, दूध गरम करू शकतो, तसेच मॅगी बनवू शकतो. हे बटन बंद चालू होते. meeshoवरून मी शॉर्ट कुर्ती टॉपविअर कॉम्बो दोन कुर्ता ऑर्डर केल्या आहे. हा माझा फेवरेट स्प्रे आहे H P gold. Meditation Buddha combo set एकशे पंच्याऐंशी रुपयाला मिळाले आहेत. खूप छान आहेत. Cotton sun side window card ह्या चार आहेत. हे एकशे बावीस रुपयाला मला मिळाले आहेत. त्यानंतर Rich Dad and Poor Dad हे बुक मिळाले आहे एकशे बेचाळीस रुपयाला. असा ताजा vegetable juice तुम्ही घरी बनवून पिऊ शकता. त्यामुळे इम्युनिटी वाढते, चेहऱ्यावर ग्लो येते, वजन पण कमी करण्यास मदत होते. अर्धा किलो मुगाचा व अर्धा किलो मटाच्या डाळीचा वडा बनविला. तो मी आता उन्हात वाळू घालणार आहे. असा माझा वडा बनवून झालेला आहे. संध्याकाळी आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो. तिकडे खूप छान ससे होते. लहान मुले जेवण करून त्या सशासोबत खेळत होते. आम्हाला बट्टीचे जेवण ऑर्डर करायचे होते. रविवार असल्यामुळे बट्टीचे जेवण नव्हते. सोमवार, गुरुवार आणि शनिवारच मिळते असे बोलले. मग आम्ही कढई पनीर, manchow soup, jeera rice, tandoor order केली.
हा व्हिडिओ येथेच थांबवते. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.